लाडकी बहीण योजनाविषयी आजची आपण सर्वात मोठी अपडेट पाहतो आहे. 21 डिसेंबरची सर्वात मोठी अपडेट आहे. 36 जिल्ह्यांमध्ये पैशाची वाटप होणार आहे. तारीख झाली आहे फिक्स. संध्याकाळी 8 वाजेपर्यंत लाडक्या बहिणींना मेसेज येणार आहे. तर ही जी काही संपूर्ण न्यूज आलेली आहे आणि या न्यूजच्या माध्यमातून नेमका लाडक्या बहिणींना कधी पैसे मिळणार आहेत याची तारीख आता फिक्स झालेली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे. तर नेमकं आपल्याला काय म्हटलेलं आहे, कोणत्या तारखेला महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आतापर्यंत भरपूर दिवसापासून आपण वाट बघत होतो की एकंदरीत लाडकी बहीण योजनेचे हप्ते कधी येणार आहे, त्या संदर्भात सर्व लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत होत्या. तर त्यांना त्याच हप्त्याबद्दल आजची सर्वात मोठी अपडेट आहे आणि त्याबरोबरच तुम्हाला एक महत्त्वाची गुड न्यूज देखील द्यायची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर आजची आपण सर्वात मोठी अपडेट पाहतो आहे. बघा, लाडकी बहीण योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्धीत आलेली ही लाडकी बहीण योजना आहे आणि या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत हजारो लाखो कुटुंबांना याचा फायदा झालेला आहे. परंतु इलेक्शन चालू होतं, इलेक्शन संपल्यापासून म्हणजे इलेक्शन जेव्हापासून सुरू झालं साधारणतः नोव्हेंबर महिन्यापासून, आणि नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे आपल्याला आधीच मिळाले होते, ऑक्टोबर महिन्यामध्येच नोव्हेंबरचे पैसे मिळाले होते, परंतु त्याच्यानंतर पैसे मिळण्याची तारीख पे तारीख चालू आहे. आताच मुख्यमंत्र्यांची योजनेनुसार 1500 रुपये लाडक्या बहिणींना दिले जात होते, याच्यामध्ये वाढ होऊन जवळपास आता 2100 रुपये दिले जाणार आहे. ठीक आहे, आताच हिवाळी अधिवेशन चालू आहे नागपूरमध्ये आणि हिवाळी अधिवेशनाची आता संपत देखील आहे, संपत आलं आहे, म्हणजे जवळपास आज उद्यामध्ये हिवाळी अधिवेशन संपून जाईल. परंतु या योजनामध्ये जे काही 2100 रुपये आहेत त्यांची तारीख काय आहे किंवा हजारो लाखो महिला यांची वाट बघतात की 2100 रुपये कधी येतील कधी येतील, तर त्याबद्दल आजची ही मोठी अपडेट आहे. तर बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये उत्तर दिलेलं आहे की लाडकी बहीण योजना, आता विरोधक काय बोलत होते की लाडकी बहीण जी योजना सुरू केली आहे ते फक्त इलेक्शनापुरता होताच का, किंवा ही योजना आता बंद झाली का, किंवा या योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना आता पैसे मिळणार नाहीत का, असे अनेक प्रश्न विचारण्यात आले. आणि त्यांनी स्वतः समोर येऊन लाडक्या बहिणींना सांगितलंय की तुम्ही टेन्शन घेऊ नका, या लाडक्या बहीण योजनेसाठी 14 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे.
म्हणजे ही योजना पुढील 5 वर्ष अजिबात बंद होणार नाही, या 5 वर्ष कंटिन्यू चालू राहणार आहे. याबरोबरच जेवढ्या पण सरकारी योजना आहेत, जेवढे पण सरकारी योजना आहेत आणि या योजना इलेक्शनच्या अगोदर सुरू झालेल्या आहेत, या योजना कोणीही बंद पाडू शकत नाही किंवा या योजनेसाठी विशेष तरतुदी देखील केली गेली आहे. आणि शिवाय ज्या काही केंद्रातून सुद्धा मदत घेणार आहेत म्हणजे या योजनासाठी, मग ते अन्नपूर्णा योजना असेल, अर्धवेळ काम योजना असेल, अनेक योजना असतील, त्यामध्ये सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. ठीक आहे, आता बघा यामध्ये प्रश्न असा निर्माण झालेला आहे की ज्यावेळेस नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागली त्यावेळेस ऑक्टोबरमध्ये पैसे दिले गेले, परंतु यामध्ये काय झालं की काही महिलांना फक्त 4,500 रुपये आले होते. त्याचे पुढचे जे काही पैसे आहेत जवळपास 3,000 रुपये, म्हणजे टोटल जे पैसे आहेत आतापर्यंत लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 7,500 रुपये मिळाले होते, परंतु वरचे जे काही 3,000 रुपये आहेत ते लाडक्या बहिणींना आलेले नाहीत. मग हे जे 3,000 रुपये आले नाहीत तर हे 3,000 रुपये तुम्हाला आता मिळणार आहेत, ऍड होऊन मिळणार आहेत. कसे? हे 3,000 प्लस हे 2,100 असे तुम्हाला टोटल रक्कम मिळणार आहेत जवळपास 5,100 रुपये. म्हणजे 5,000 रुपये ज्यांना लाडक्या बहिणींना मिळालेलं नाही, म्हणजे 3,000 रुपये मिळालेले नाही, त्यांच्यासाठी हे पैसे अमाऊंट दिले जाणार आहे. आता कधी दिलं जाणार आहे बघा, त्यांनी नागपूरमध्ये काय सांगितलं की लाडकी बहीण योजना कुठल्याही प्रकारे बंद होणार नाही आणि विधानसभेची आता जे काही बैठका चालू आहेत, जे काही हिवाळी अधिवेशन चालू आहे, अधिवेशन संपताच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होतील. याच्यामध्ये जवळपास महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत आणि याच्यासाठी कालावधी आजची तुमची 21 तारीख आहे, साधारणतः उद्यापासून म्हणजेच रविवार पासून, उद्याचा रविवार आहे, रविवारपासून पुढचा दिवस म्हणजे 23 तारीख आणि 23 तारखेला सोमवार आहे, या दिवसापासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. म्हणजे बघा आता तारीख देखील फिक्स झालेली आहे. आपण एवढे दिवस वाट बघितलं, अजून फक्त तुम्हाला 2 दिवस वाट बघायची गरज आहे. त्याच्यानंतर तुमच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने पैसे येणार. तुम्ही म्हणत असाल सर या उदाहरणार्थ अकोला जिल्ह्याचे पैसे आले, अकोला जिल्ह्याचे पैसे आले पण अमरावतीचे आले नाही, तर असं नाहीये, अमरावती सर्वांचे पैसे येणार, फक्त काय आहे माहितीये का, टप्प्याटप्प्याने येणार. सुरुवातीला काही जिल्ह्यांची निवड होणार. उदाहरणार्थ जर आपण विभागानुसार गेलो, आपले किती 6 विभाग पडतात, 6 विभागानुसार जर गेलो आपण, कोकण आहे याच्यामध्ये 7 जिल्हे आहेत, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आहे, त्याच्यानंतर बघा पुणे आहे, या पुण्यामध्ये देखील 5 जिल्हे आहेत. त्याच्यानंतर अमरावती आहे, या अमरावतीमध्ये देखील 5 जिल्हे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं छत्रपती संभाजीनगर आहे, ठीक आहे, संभाजीनगर आहे, याच्यामध्ये देखील 8 जिल्हे आहेत. त्याच्यानंतर नागपूर आहे, नागपूरमध्ये देखील 6 जिल्हे आहेत. असे जवळपास 6 प्रशासकीय विभाग आहेत आणि एक नाशिक, असे जवळपास 6 प्रशासकीय विभाग आहेत. आणि या 6 प्रशासकीय विभागामध्ये सुरुवातीला जर आपण बघितलं तर नाशिक विभाग, त्याच्यानंतर अमरावती, त्याच्यानंतर पुणे या 3 विभागामध्ये सर्वात आधी पैसे येणार आहेत, कारण यांचे जिल्ह्यांची संख्या कमी आहे, त्यामुळे या 3 जिल्ह्यांमध्ये पटापट 2100 रुपये पाठवण्यात येणार आहे. आणि या योजनेमध्ये आता काही न्यूजवाले बोलत होते की 1500 रुपये देणार का, 1500 रुपये देणार, कारण भरपूर बघत होतो आपण जानेवारी आणि डिसेंबर, जानेवारी आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यांचे एकत्रित पैसे येणार का, तर संभावना आहे की जानेवारी आणि डिसेंबर म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचे एकत्रित पैसे येणार, पण ते 1500 प्रमाणे 3000 रुपये नाही तर 2100 प्रमाणे येणार आणि जवळपास हे 2100 म्हणजेच 4200 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणार आहेत. आता हे 4200 पैकी कदाचित फक्त डिसेंबरचं जर झाला तर 2100 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणार आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे ज्या महिलांचा कागदपत्रामध्ये कागदपत्र तपासणीमध्ये प्रॉब्लेम झालेले आहेत त्या महिलांना जर डॉक्युमेंट ऑलरेडी चेकिंग झालेलं आहे त्यामुळे पुन्हा डॉक्युमेंट चेक होणार नाही, म्हणजे पुन्हा कागदपत्र पडताळणी होणार नाहीये. महत्वाचं जे काही अट आहे, काय अट आहे महत्वाची, की सरकारी नोकरीमध्ये घर कुटुंबातला एक व्यक्ती नको आहे, त्याच्यानंतर एका कुटुंबात फक्त 2 व्यक्ती याचा लाभ घेऊ शकतात, ही महत्वाची अटी आहेत. त्याच्यानंतर जे काही वार्षिक उत्पन्न आहे त्यांचं ते 2.5 लाखाच्या आत पाहिजे, म्हणजे 2.5 लाखाच्या आत उत्पन्न लागेल. या जे काही बेसिक गोष्ट आहेत या बेसिक गोष्ट जर तुमची क्लिअर असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही, तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होतील. लक्षात ठेवा, 23 तारखेपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होतील, काळजी करू नका. आता एवढे दिवस आपण प्रतीक्षा केलेली आहे, आता तुमची प्रतीक्षा संपणार आहे. त्यामुळे हा जेन्युअल माहिती मी तुमच्यापर्यंत नेहमी घेऊन येत असतो, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या महिला मंडळीमध्ये शेअर करा आणि पुन्हा एकदा चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना नमस्कार.